अयोध्येतील राम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना होत असताना संपूर्ण देशात उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. या सोहळ्यानिमित्त योगायोग जुळून आला असून आरपीआयचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम पी एल ग्रुप आरपीआयच्या वतीनं हाती घेण्यात आलेत. या सेवा सप्ताहाला बुधवारपासून सुरुवात झाली असून आरपीआयचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे बावीस जानेवारीला दरवर्षी मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी हा साजरा केला जात असतो. यावर्षी देखील या उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून बावीस जानेवारीला होणाऱ्या अयोध्या राम मंदिराची प्राणप्रतिष्ठेचं औचित्य साधत सातपूर शहरातील मंदिर, मस्जिद, चर्च यांची स्वच्छता मोहीम हाती घेतली असून सातपूर परिसरातील नंदिनी नदीची स्वच्छता, रस्त्यांची स्वच्छता, रंगरंगोटी, डांबरीकरण करण्यात येत आहे. यामध्ये प्रामुख्यानं जैतवन बौद्ध विहार या ठिकाणी सहाशे किलो वजनाची बुद्धमूर्तीचं लोकार्पण करण्यात येणार असून यानिमित्तानं कडूबाई थोरात यांच्या गाण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. याबाबत पील ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांनी अधिक माहिती दिली.
सालाबादाप्रमाणे यंदाही Republican Party of India Athawale गट व पी एल ग्रुपच्या माध्यमातून रस्ते, डिवायडर, जी आपण नंदिनी वसवतो, नंदिनी तिच्या आसपासचा परिसर, सुलभ शौचालय यांच्या स्वच्छता मोहीम राबवल्या असून अजून मंदिर असो, मस्जिद असो, चर्च किंवा काही जे जे काही छोटे छोटे देवारे देवळं असो, यांची स्वच्छता मोहीम आम्ही आता इथून पुढे चालू करणार आहे. निमित्त हे काही नाही एवढं मोठं, पण बावीस तारखेला बावीस तारीख हा आमच्या लोंढे साहेबांचा वाढदिवस असून त्याच तारखेला राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा असून हा खूप खूप असा सुंदर योग जुळून आलेला आहे त्याच दिवशीचा. तर त्या दिवशीच्या निमित्ताने आम्ही भरपूरशा असा सप्ताह दिवस न मानून आम्ही असा हा सप्ताह साजरा करणार आहोत. तर त्यात शिवालय ओपनिंग आहे, शिवालयाचं उद्घाटन आहे, परत पालखी सोहळा आहे, मंदिराचं जीर्णोद्धारचा कार्यक्रम आहे आणि बऱ्याचशा धार्मिक कार्यक्रम आहे बुद्ध मंदिराचे. आणि म मोठं की जेतवन बुद्ध विहारात सहाशे किलोची भगवान गौतम बुद्धांची मूर्ती स्थापना दिन आहे बावीस तारखेनिमित्त. सगळ्या शहरात शहर सज्ज झालेलं आहे आणि शहर सजलेलंही आहे.
हां, आणि महाराष्ट्राची गान कोकिळा कडूबाई खरात यांचाही कार्यक्रम आम्ही नियोजन ठेवलेलं आहे. तर आपल्या सर्वांना आव्हान आहे व निमंत्रण आहे, सर्वांनी यावं, कार्यक्रमाचा व सगळ्याच गोष्टीचा लाभ घ्यावा, मनोमिलन व्हावं हीच अपेक्षा. जय भीम, जय भारत.
तर या कार्यक्रमांना उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.